चला जाऊ. पोचलो. तर नाश्ता वगैरे झाला. 7 वाजायला आले, 7 संध्याकाळचे. हॅलो गाईज, तर सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी रात्री ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर ब्लॉग असा स्टार्ट केला, तुम्ही थंबनेल तर पाहिलंच असेल. तर आम्ही चाललेलो आहोत उद्या सकाळी पहाटे तुळजापूरला. तर चला ब्लॉग स्टार्ट करूया आणि तुळजापूरचं दर्शन माझ्याबरोबर तुम्हीही घ्यायला विसरू नका, तुम्हालाही दर्शन घडो. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. आणि पहाटेचे वाजलेले आहेत 5:30 फ्रेंड्स आणि आम्ही निघालेलो आहोत तुळजापूरला जायला. तर असं वाटलं चला ब्लॉग इथनं स्टार्ट करते सकाळचा पहाटेचा. चला फ्रेंड्स, आता व्हिडिओ कंटिन्यू करूया तुळजापूरला जाण्यासाठी. तर फ्रेंड्स, मी आली घरी. सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि मी आता बाहेर म्हणजे डोंबिवलीला आली आहे. तर आता आम्ही सगळे निघणार आहोत. तर चला व्हिडिओला आता स्टार्ट करूया. चला जाऊ. पॅकिंग चालू आहे.
मग काय नाही, हा वेगळा आहे.
वेगळा आहे.
हा इकडचा आहे, नाही हो, नेरूळचा ना.
अशी लागले आम्हाला ट्रॅफिक घाटामध्ये.
बस व्यवस्थित नाही जमलं आता.
डोंगरावर मस्त ढग उतरले, धुका धुका फॉग. दोन पोलीस तिच्या बरोबर. 17 सप्टेंबर.
नगरसेवक टेम्पररी काम करायला.
गेला कसं?
आम्ही आलो आता इथे मॅकडीला, पोहोचलो पुण्याच्या जवळ.
चला या बस आपण.
चहा प्यायला. मस्त नाश्ता वगैरे झाला आमचा. आता पाऊस येईल. आमच्या मम्मीने दोन कप पिल्ले. मला जाम गरम लागतो चहा. थंडा झाल्याशिवाय पिणार नाही मी
गाडी
<laughs> चहाची. चला, निघलो आता आम्ही डायरेक्ट थेट.
आता नवीन टाकायचे आहेत का उद्यासाठी? अहो, ते वेगवेगळे टाक.
गोरीला आले, दिसले ना तेव्हा दोन दोन गोरीला, तेव्हा गोरीला. अगं माकार, झाडांची मुलं काहीच नाही बघायला भेटत.
शंकर भगवान. प्रणय, हे बघ, असे माझ्या स्वप्नात दिसत का? कशात?
हिरवे भरले.
काही पण म्हणायचं उचलायचं.
पुण्यातले गणपती नाही.
वाजवणं मस्त आहे.
भारी वाजवणं.
किती करतात ना लोक.
ते आमचंच पाणी सोडले ना.
7 वाजायला आले, 7 संध्याकाळचे. काय आत्ता पोचलो आम्ही आणि आता घेतली इथे पेट्रोल भरायला. आणि आम्ही या आमच्या बरोबर बावठा असतो बरोबर हा.
मी येणार नव्हती.
हा बावटाने आमची अवस्था बघ कशी झाली.
मी येणार नव्हती.
आता थोड्या वेळात, आता अर्ध्या घंट्यात पोचू आम्ही तुळजापूरला. चला, सकाळी आम्ही निघालेलो कंप्लीट 7 वाजता आणि आता 7च वाजता पोहोचू, म्हणजे किती घंटे झाले तुम्हीच बघा. आणि जास्त कुठे आम्ही ब्रेक पण नाही घेतला.
आणि आता ही आमची तिसरी का चौथी पेट्रोल भरायचं चालू आहे. आणि आपल्याकडे एवढा पाऊस आहे मुंबईला, कल्याण डोंबिवलीला, आणि इकडे बघा कसा आहे सुंदर असा. पाऊसच नाही. कालपासून सगळे बोलत होते भरपूर पाऊस आहे इकडे, भरपूर पाऊस आहे, पण जसं आम्ही घाट सोडला, लोणावळा घाट, तसा पाऊसच गेला. देवाला पण आमचं दर्शन घ्यायचा, दर्शन द्यायचं आहे देवाला. मस्त वातावरण पडले.
ती उलटी बाय उलटी.
हे आमचा बाबू, आमचे बाबू आले बरोबर. जरा रडला नाही ना, खुशी खुशी. त्याला त्याला तर झोपेत उचलून आणला डायरेक्ट. चला आता आम्ही बाबू
पडशील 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 पडशील, तिकडे नको जाऊ.
भेटतो नंतर. मस्ती चालू आहे, मस्ती चालू आहे.
बंद कर ना. नाही बोला ना.
संभाजीनगर बोलायचं.
औरंगाबाद बुडला ना हो.
हो.
काढलं नाव म्हणून तर 5,000 5 लाख.
काढला ना नाव.
काय बोलतो तू?
टायर थंड राहतं, थंड
नायट्रोजन टाकतो.
नायट्रोजनमुळे.
तुम्ही काहीतरी बोलले ना अजून काय नसतो.
चला. बाबा घाट बघ.
हा मग तेच तेच बोलला प्रणय, झिरो डे
ते मध्ये राहतं.
चढायला नको असं.
नाही चढायला नाही, तुला नाही, तुला वजन कसं करणार?
ए तू बापरे यार.
तुला शपथ येते माझी, इकडे शपथ घे ना.
किती घेतलं शपथ? एक वर्षाची का?
पुढच्या वर्षी पण्याचा पोर बघत आहे.
हा, अरे दोनच ती बघ.
हो. दोन नको, एकच बघायचं आहे.
पोचलो आम्ही
व्हिडिओ कॉल
एक
तुळजापूरमध्ये.
एक पंढरपूरला आहे. खरंच पंढरपूर
तुळजापूर
मस्त केले बघ यार.
त्याला बोलतात ब्रँड.
ब्रँडच आहे बाबासाहेब.
असं काम केले बघ जरा, क्वालिटी काम केले जरा आपल्याकडे.
ते पण राहून घालायला
हो,
हे बघ, अरे लाईव्ह चालू आहे ते.
लाईव्ह चालू आहे.
समोर समोर पाठी
ऍडव्हर्टायझिंग
ऍडव्हर्टायझिंग केली प्रणय.
लावले.
लाईव्ह कुठे?
पण नको ना बेटा, बाबू नको ना, लागतो ना ते.
कुछ भी नाही. दीदी गणपती बघ मम्मी
हा,
अर्धा किलोमीटर मंदिर आहे.
नागावरचा.
रूम झाला आमचा फिक्स. बॅगा चालल्या आता वरती. रूम आमचं झालेलं आहे फ्रेंड्स फिक्स आणि आता आमच्या बॅगा वगैरे चाललेल्या आहेत रूमवर. तर आता आम्ही लगेच निघणार आहोत दर्शनासाठी. पहिला फ्रेश वगैरे होतो आणि मग लगेच निघतो दर्शनासाठी. तर पुढचा ब्लॉग सीझन 2 आणि पाहायला विसरू नका. तर चला फ्रेंड्स, भेटूया.